अनुषंगाने हिंगोली नगर परिषदेच्या नगर अध्यक्षासाठी मागील काळात जे चांगल्या पद्धतीने 16 ते 21 दरम्यान जे काही त्यांनी आपलं चांगल्या प्रकारे पद भूषवले आहे, ते आपल्यासोबत बाबारावजी बांगर आहेत. साहेब, पूर्वी आपण 16 ते 21 दरम्यान आपण नगराध्यक्ष पद भूषवलेलं आहे आणि आता महिलांसाठी जे आहे जागा सुटलेली आहे, तर तुम्ही इच्छुक आहात का? काय सांगाल? पहिली प्रतिक्रिया तुमची MDTV आहे, काय सांगाल?
मागच्या 2016ला मी या हिंगोली शहराच्या नगरपरिषदेची निवडणूक लढवली. जनतेने मला भरघोस मताने या नगरपरिषदेत निवडून दिलं. मी 2016 ते 21 5 वर्ष या हिंगोली नगरपरिषदेमध्ये काम केलं आणि या शहराचे मध्ये चांगलं एक काम करण्याचा प्रयत्न मी माझ्या माध्यमातून, माझ्या आमदार साहेबांच्या माध्यमातून केला. एक शहर सुंदर बनवण्याचं काम आम्ही दोघांनी मिळून केलेलं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही हिंगोली शहरातील जनता ही की आपण आपल्या पत्नीला या हिंगोली शहराच्या नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवावी अशी बरेच आमच्या कार्यकर्त्यांचीही म्हणणे आहे आणि आपल्या हिंगोली शहरातल्या जनतेचं बी म्हणणं आहे की तुम्ही तुमच्या घरच्या वहिनीला आपण ही निवडणूक लढवावी. गेली 15 वर्ष माझी पत्नी एका वार्डाची नगरसेविका आहे, तिला नगरपरिषदेचं बरंच ज्ञान आहे आणि येणारी ही निवडणूक पक्षाने जर आम्हाला संधी दिली तर ही निवडणूक नक्कीच भारतीय जनता पार्टीच्या मार्फत आम्ही लढणार आहोत.
तर ही निवडणूक जे लढत असताना ही महायुतीच्या युतीच्या दरम्यान होणार आहे की स्वतंत्र लढणार आहात आपण, काय सांगाल?
वरिष्ठ नेते जे ठरवतील, आमचे जे वरिष्ठ आहेत जे ठरवतील, जर युती झाली तर युतीमध्ये लढू, नाही युती झाली तर जसे सध्या आदेश पार्टी जसे आदेश देतील त्याप्रमाणे ही निवडणूक लढू. युती झाली तरी बी लढू, नाही झाली तरी बी लढू.
जर आपल्याच पक्षातील अजून काही इच्छुक उमेदवार असतील, जर त्यांना जर उमेदवारी दिली तर आपली प्रतिक्रिया, आपली भूमिका काय असणार?
माझ्या पक्षाने कुणालाही उमेदवारी दिली तरी त्याचं काम त्याच्या मागं ठामपणे उभं राहून त्याचं काम करण्याचं काम आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते.
पूर्वी लोकसभेला जे आहे उबाठाचे खासदार नागेश पाटील हे मोठ्या लीडने निवडून आलेले आहेत. त्यासाठी काही आपल्या नगर परिषदेला काय त्याचा हे होईल, काय सांगाल?
माझा काम खासदारकीच्या वेळेस एक वेगळा निगेटिव्ह तयार करून त्यावेळेस जनतेची दिशाभूल करून लोकांनी मतं त्या उबाठाच्या लोकांनी मतं मिळवली होती आणि त्यावेळेस खासदाराला 6,500ची लीड आपल्या हिंगोली शहरामध्ये मिळाली होती. पण ते तीच लीड आम्ही आमदारकीच्या वेळेस 1200वर आमदार साहेबांच्या तानाजी मुटकुळे यांच्या 1200वर आम्ही 1200 यांनी शहर मानत राहिलो. पण माझ्या वेळेस मी ज्यावेळेस निवडणूक लढवली होती यावेळेस मी याच्या अगोदर तानाजीरावांनी निवडणूक लढवल्या दोन, त्या दोन्ही निवडणुकीमध्ये आम्ही शहरामध्ये प्लस आहोत आणि माझी निवडणूक लढवली ज्यावेळेस त्यावेळेस मी 3,500 4,000 निवडून आलो होतो. आजही माझ्या या हिंगोली शहरामध्ये माझे संबंध, माझे मित्र संबंध, मित्रमंडळी, माझे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे सर्व मिळून मला चांगल्या मताधिकाऱ्याने हिंगोली शहराच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये नक्कीच निवडून आणते.
तर निश्चितच हे होते माजी नगराध्यक्ष बाबारावजी बांगर यांनी आपल्या MDTVशी बोलताना अशी प्रतिक्रिया दिली, जर हिंगोलीमध्ये जर पक्षाने मला उमेदवारी दिली तर मागे केलेला विकास कामाचा जो हे आहे त्या आधारे मी लोकांचा विश्वास जे आहे ते तडीला जाऊ देणार नाही आणि चांगल्या प्रकारे काम करेल की मी केलेल्या जे कार्याची पोचपावती आहे ती निश्चित जनता माझ्यासोबत आहे आणि.